भाजपा जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांच्या सोयीसाठी राज्य शासनाच्या वतीने आयोजित शासन आपल्या दारी हा भव्य कार्यक्रम रविवारी 10 ऑगस्ट रोजी फुरसुंगी फाटा, Pune सोलापूर रस्ता येथील सोजस पॅलेस येथे यशस्वीरित्या पार पडला. या विशेष शिबिरामध्ये विविध शासकीय विभाग आणि योजनांचे दाखले एकाच छताखाली नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले. नागरिकांना नवीन आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रावरील नावदुरुस्ती, जातीचे दाखले, अपंगत्व प्रमाणपत्र, श्रमिक योजना, विविध पेन्शन योजना, पोलीस व्हेरिफिकेशन यांच्यासह अनेक सेवा त्वरित मिळाल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी डॉक्टर यशवंत माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हवेली तहसीलदार तृप्ती कोलते पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, भाजपा कॅन्टोन्मेंट अध्यक्ष महेश पुंडे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सरपंच प्रतिमा राहुल शेवाळे यांच्या पुढाकाराने आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने या उपक्रमाचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. कार्यक्रमात आलेल्या सर्वांनीच उपक्रमाचे कौतुक करीत वारंवार अशा शिबिरांचं आयोजन करण्याची मागणी केली आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर यशवंत माने म्हणाले, ग्रामीण व शहरी भागात अशा उपक्रमांना काही अडचणी येतात, पण राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून हा चांगला प्रयत्न झाला. आगामी काळात अजून उत्तम पद्धतीने हा उपक्रम राबवून नागरिकांना शासकीय सुविधांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवणार आहोत. आयोजक राहुल शेवाळे यांनी स्पष्ट केलंय की शासन आपल्या दारी ही संकल्पना म्हणजे नागरिकांना सरकारी दार ठोठवण्याऐवजी शासनच त्यांच्या दारी आणणे, सर्व शासकीय सेवा आणि योजना एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. या उपक्रमामुळे अनेक नागरिकांची कागदपत्रे, योजना अर्ज आणि प्रमाणपत्रांच्या अडचणी एका दिवसात सुटल्या. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले होते.
माननीय महसूल मंत्री सरांनी आम्हाला आज इथं मांजरे आणि शेवाळवाडीच्या हद्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचं आयोजन करून शासनाच्या ज्या विविध विभाग आहेत आणि त्यांच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनांचे माहिती आज इथं सर्व नागरिक, ग्रामस्थ आणि जे गरजू आहेत त्यांच्यासाठीच सकाळी 10 वाजल्यापासून उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या माध्यमातून प्रामुख्यानं सातबारा फेरफार याच्या अनुषंगानं महसूल विभागाचे आहेत, ग्रामविकास विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या मग आरोग्याच्या सुविधा असतील किंवा ग्रामविकासच्या वेगवेगळ्या सुविधा असतील त्यांचंही टेबल इथं लावलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्य सेवांच्यासाठीच जे आहेत ज्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ आयुष्यमान भारत आहे, आभा कार्ड योजना आहे, त्यांचा आरोग्य विभागात टेबल आहे. तर त्यांचं इंटर जे कॉर्डिनेशन आहे त्याच्याबद्दल तिथे आम्ही 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये सर्व याद्या वाचून अपडेट करण्याबाबत ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुरवठा विभागाचे जे आहेत, आता नेमकं इथं विषय असा आहे की काही भाग ग्रामीण आहे, शहरी आहे. आता थोड्या वेळापूर्वी आम्ही दोन्ही यापूर्वी आम्ही फक्त ग्रामस्तरावरचे अधिकारी उपलब्ध ठेवले होते. शहरातला काही भाग असल्यामुळे शहरातले अधिकारी पुरवठ्याचे आता आलेले आहेत.
आज खरं तर माझ्या वाढदिवसानिमित्त हा वाढदिवस लोकोपयोगी व्हावा आणि सर्वसामान्यांना याचा लाभ व्हावा या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी शासन आपल्या दारी हा Maharashtra राज्य सरकारचा अतिशय लोकप्रिय आणि उपयुक्त जो समाजासाठी हिताचा आहे असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व शासनाचे विभाग त्या ठिकाणी काम करतायत. याचबरोबर या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महसूल विभागाचे सर्व विभाग आज या ठिकाणी मांजरी शेवाळवाडी परिसरामध्ये शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत सकाळपासून या ठिकाणी नागरिकांच्या प्रश्नाची सोडवणूक करतायत. या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी या ठिकाणी हवेलीचे सन्माननीय प्रांतसाहेब मानेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. हवेलीच्या तहसीलदार तृप्ती कोलते पाटील मॅडम या ठिकाणी आहेत. त्यांचा सर्व शासकीय स्टाफ या ठिकाणी आहे आणि सर्व विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी त्यांच्या कामासाठी सज्ज आहेत. आणि सकाळपासूनच या परिसरामध्ये नागरिकांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर ये जा होते आणि अनेक प्रश्नांची सोडवणूक या ठिकाणी केली जाते. काही बाबतीमध्ये आता प्रांत साहेबांनी सांगितलं की हा शहरी आणि ग्रामीणचा थोडासा नव्यानं समाविष्ट भाग असल्यामुळं थोडं काही अडचणी आहेत, त्या शासकीय लेवलवर त्या सोडवल्या जातील आणि जास्तीत जास्त नागरिकांना त्याच्यामध्ये लाभ मिळेल. मला खात्री आहे की आज हा जो शासनाचा उपक्रम या ठिकाणी होतोय या उपक्रमामध्ये निश्चित जास्तीत जास्त लाभार्थी सहभागी होऊन त्याचा लाभ घेतील अशा प्रकारची मला खात्री वाटते.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.